तुम्हाला माहिती आहे का श्रीकृष्णाला रण सोडून जाणारा म्हणजेच रणछोडदास का म्हणतात ते? श्रीकृष्ण एक महान योद्धा, धर्मासाठी उभा राहणारा रणनायक. पण असं काय घडलं की श्रीकृष्णाला रण सोडून जावं लागलं? की यामागे होती काही जगावेगळी रणनीती? जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडीओ शेवटपर्यंत पहा. रणछोडदास शामलदास चांचड, जितना अलग साले का नाम था उतनी ही अलग सोच. थ्री इडियट्स मधला हा डायलॉग तुम्हाला आठवतोय का? रणछोडदास हे जगावेगळं वाटणारं नाव श्रीकृष्णाला मिळालं ते युद्धातल्या एका अवघड पण अफलातून निर्णयानंतर. तर गोष्ट आहे भागवत पुराण स्कंध दहा मधली. मथुरा हा यदुवंशाचा गड. श्रीकृष्णाने कंसाचा वध तर केला, पण वध केल्यानंतरही संकट संपलेलं नव्हतं. कारण होता शक्तिशाली आणि अजेय योद्धा असलेला कंसाचा सासरा जरासंध, जो मगधचा राजाही होता. जरासंधाने एक नाही, दोन नाही, तर तब्बल सतरा वेळा मथुरेवर आक्रमण केलं. प्रत्येक वेळी नवं युद्ध, नवं सैन्य, नवं आक्रमण आणि वाढत जाणारा विध्वंस. श्रीकृष्ण आणि बलराम यांनी तब्बल सतरा वेळा युद्ध जिंकलं. पण पुढच्या वेळी संकट आणखी मोठं होतं, कारण यावेळी जरासंधासोबत होता असुर योद्धा कालयवन, जो ब्रह्मदेवाच्या वरदानाने अबाधित होता. त्याला वरदान होतं की कुठल्याही शस्त्राने तो मरणार नाही. श्रीकृष्णाला जाणवलं की अशा राक्षसी योद्ध्यांनी तर यदुवंश संपुष्टात येईल. तेव्हा श्रीकृष्णाने निर्णय घेतला रण टाळण्याचा, मथुरा सोडून जाऊन द्वारकासारखी एक अभेद्य आणि सुरक्षित नगरी वसवण्याचा. कारण जरासंधाला मथुरा नाही तर कृष्ण हवा होता. जर कृष्ण मथुरेत नसेल तर तो मथुरेवर आक्रमण करणार नाही. आणि झालंही तसंच. जरासंध आणि कालयवन हे मथुरेवर आक्रमण न करता कृष्णाच्या मागे लागले आणि कृष्णाने नंतर वेगवेगळ्या युद्धनीती वापरून जरासंध आणि कालयवन दोघांचाही अंत केला. या कृष्णनीतीनुसार कृष्ण रण सोडून पळणारा रणछोड नाही, तर रण टाळून युग घडविणारा रणनीतिकार ठरतो. कारण त्याचं शौर्य फक्त शस्त्रात नव्हतं तर निर्णयात होतं. कधी रण टाळावं, कधी थांबावं हे ओळखणं हे युक्तीच्या युद्धातलं शौर्य आहे. अशीच काहीशी युद्धनीती छत्रपती शिवाजी महाराजांनी बलाढ्य सैन्यासोबत आलेल्या अफजल खानाविरोधात वापरलेली आपल्या लक्षात येते. राजगडावर असताना खानाला मारण्यासाठी अभेद्य असा जावळीचा किल्ला म्हणजेच आजचा प्रतापगड महाराजांनी निवडला, ज्यामुळे बलाढ्य सैन्यासोबत आलेल्या शत्रूवर मातही करता आली आणि आपल्या असामान्य युद्धनीतीने जनतेलाही सुरक्षित ठेवता आले. आजही जेव्हा एखादा उद्योजक नुकसान होत असलेल्या व्यवसायातून बाहेर पडतो आणि नव्या मार्केटमध्ये पाऊल ठेवतो, तेव्हा तो रणछोड असेलच असं नाही, तो दूरदृष्टी असलेला एक योद्धाही असू शकतो. जेव्हा एखादी नोकरी, नातं किंवा व्यावसायिक प्रकल्प आपल्याला मानसिक किंवा आर्थिक थकवा देतात, तेव्हा मथुरा सोडून द्वारकेकडे वळणं ही कमजोरी नाही, तर बुद्धिमत्तेची निशाणी असू शकते. श्रीकृष्ण असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची रणनीती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंटमधून ते आम्हाला नक्की कळवा. तुमचे लाईक्स आणि सबस्क्रिप्शन ही आमची ताकद आहे, जी आम्हाला नवनवीन कंटेंट घेऊन येण्यासाठी प्रेरित करते. असंच प्रेम कायम ठेवा. जय शिवराय. श्रीकृष्णार्पणमस्तू.